नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्त असाल. तर आज आहे fourteenth of January twenty twenty five. तर सगळ्यांना कळालं असेल की आज आहे मकर संक्रांती व आपल्या नवीन वर्षाचा हा पहिला सण आहे. त्यामुळे happy Makar Sankranti all of you. तर जे इन्फोगॉड हा चॅनल फर्स्ट टाईम बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे व यावर आपण स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण इत्यादी घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो. तसेच आपल्या नवीन नवीन सण समारंभ ह्यांची पण माहिती आपण घेत असतो, त्याचे अपडेट, त्याची माहिती, पूजाविधी, मुहूर्त हे सगळं आपण यावरती अपलोड करत असतो. तर तुम्ही फर्स्ट टाईम हा व्हिडिओ बघत आहात तर हा व्हिडिओ बघाच, तसेच तुम्ही इतर देखील व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला जर माहिती आवडत असेल इन्फोगॉड ह्या चॅनलवरची तर वेळ InfoGod four five nine seven ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रोजच्या नोटिफिकेशन्स चेक करत राहा. आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केले त्यांना मी thank you म्हणते, कारण त्यांच्यामुळेच मला न्यू व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत असतं. तर आता मी ऑलरेडी आधी सांगितलं व्हिडिओ सुरू केल्यापासून की आजचा व्हिडिओ हा मकर संक्रांतीवर आधारित आहे. तर आज आहे fourteenth of January twenty twenty five. काल होतं thirteenth of January twenty twenty five. आपण सगळ्यांनी भोगी सेलिब्रेट केली असेल, प्रत्येकाने भोगीची भाजी खाल्ली असेल, बाजरीची भाकरी खाल्ली असेल व संक्रांतीची तयारी देखील तुम्ही करून ठेवली असेल. तरी देखील मी आज ह्या व्हिडिओमध्ये आजचा शुभमुहूर्त कधीपासून आहे व आपण काय काय थोडक्यात प्रोसेस करायची आहे पूजाविधीची ते सांगणार आहे. आणि तुम्हाला पण काही माहिती हा माहिती असेल जी मला माहिती नाही आहे ती तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आज आपल्याला माहिती आहे की सूर्य हे त्यांची स्वतःची राशी धनु राशी सोडून मकर राशीमध्ये शनींच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांत ह्या कारणाने आलेली आहे की सूर्यदेव स्वराशी सोडून धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहेत व नक्षत्र देखील बदलणार आहे. पुनर्वसूमधून ते पुष्य नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहेत. तर आज जो दिवस आलेला आहे तो डबल शुभयोग आलेला आहे, कारण जवळपास एकोणीस वर्षांनी असा एक शुभ मुहूर्त आलेला आहे की पुनर्वसू व पुष्य नक्षत्र हे संक्रांतीच्या दिवशी आलेलं आहे दोन हजार पंचवीसमध्ये. त्यामुळे डबल संयोग आहे की आत्ता उत्तरायण सुरू होणार आहे, की सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणामध्ये प्रवेश करणार आहेत.
सूर्य स्वतःच्या राशीतून शनींच्या राशीत मकरमध्ये येणार आहेत, मकर संक्रांत घडणार आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी दोन शुभ नक्षत्र आलेले आहेत, पुनर्वसू व पुष्य. पुष्य हे अत्यंत फलदायी खूप असं शुभ असं नक्षत्र आहे, तसेच पुनर्वसू पण शुभ आहे, फळ देणार आहे. तर आपण बघूयात की शुभ मुहूर्त काय आहे मग आजच्या नक्षत्र परिवर्तनाचा आणि सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करण्याचा. तर fourteenth of January twenty twenty फायला सकाळी सूर्य हे पुनर्वसू नक्षत्र एंड होणारे आठ वाजून चोपन्न मिनिटांनी व नऊ वाजून दोन मिनिटांनी पुष्य नक्षत्र हे सुरू होणारे. म्हणजे त्याच्यामधली जे साडेचार मिनिटं आहेत ते हळूहळू हळू त्यांना सरकायला वेळ लागत असल्यामुळे, तसं तर सूर्याची गती फास्ट असते तरी देखील एका नक्षत्राच्या नक्षत्राची जी चरणं असतात ती बदलून दुसऱ्या नक्षत्रात पूर्णपणे यायला साडेचार मिनटं लागतात. त्यामुळं काही ठिकाणी पंचांगांमध्ये आठ वाजून चोपन्न मिनटं दिलेलं आहे, पण माझं असं मत आहे नऊ वाजून दोन मिनिटांनी पुष्य नक्षत्र सुरू होईल व सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मकर संक्रांतीचा शुभ योग आहे व पुष्य नक्षत्र सुरू होत आहे आणि ते दुसऱ्या दिवशीपर्यंत सकाळी अकरा वाजेपर्यंत पुष्य नक्षत्र हे असणार आहे संक्रांतीच्या दिवशी देखील. तर अशा प्रकारे आज सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून पाच वाजेपर्यंत आपण मकर संक्रांत ही सेलिब्रेट करू शकतो, पूजाविधी करू शकतो आणि आपल्याला जे काही दानधर्म करायचा आहे ते आपण करू शकतो. तर आपला दिवस कसा असला पाहिजे हे थोडक्यात आपण जाणून घेऊयात आधी व मकर संक्रांतीचं महत्त्व देखील आपण जाणून घेऊयात. तर आज सकाळी तुम्ही सगळ्यांनी लवकर उठला उठायचं आहे, उठले देखील असाल. Then घर स्वच्छ करायचं आहे, गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं आहे, देवावर शिंपडायचं नाही. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपण आंघोळ केल्यानंतर एका तांब्याच्या पाण्या ह्याच्यामध्ये लोटीमध्ये किंवा पात्रामध्ये तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल, साधं जरी असेल लोटी तरी चालेल, पाणी घ्यायचं, शुद्ध पाणी, ताजं पाणी, त्यामध्ये तीळ टाकायचे, सफेद आणि काळे तीळ, आणि एक फूल टाकायचे आणि हे जे जल आहे ते आपण बाहेर जाऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर. व अर्घ्य देत असताना सूर्यदेवांना आपण मंत्र म्हणायचा आहे, ओम आदित्याय नमः. मंत्र पुन्हा ऐका, ओम आदित्याय नमः. हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा सूर्याला अर्घ्य देत असताना मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणायचे. अशी सुरुवात करायची आपल्या दिवसाची. व आपल्याला माहिती आहे की सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे ते शनींना भेटणार आहेत व सूर्य पुत्र आहेत शनिदेव, तर पिता पुत्राचं मिलन होणार आहे. तसं तर त्यांचं एकमेकांशी पटत नाही फार, पण एक दिवसासाठी ते एकमेकांशी पटवून घेतात. पिता पुत्र असल्यामुळे ते प्रसन्न होतात, शनिदेव पण त्यांचं स्वागत करतात त्यांच्या राशीमध्ये ते येत असल्यामुळे. त्यामुळे हा अत्यंत शुभ संयोग जुळून आलेला आहे सूर्य शनी युतीचा आणि शुभमुहूर्त याच दिवसापासून सुरू होतात ह्याच उत्तरायापासून ह्या वर्षीचे.
त्यामुळे तुम्हाला सकाळी अर्घ्य देऊन ओम आदित्याय नमःचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि अर्घ्य देऊन झाल्यानंतर घरातली नित्य देवपूजा करायची आहे. तुमचं जे काही स्तोत्र मंत्र नामस्मरण असेल आपल्या गुरूंचं, जसं की स्वामींचं असेल किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानताय दत्तगुरूंचं असेल ते करून घ्यायचे. आरती हे ते करायचे आहे. त्यानंतर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र ह्याचा पाठ करायचा आहे सकाळी पूजेनंतरच आणि शनींचे मंत्र म्हणायचे आहेत. आता बघा, शनींचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणू शकता. फॉर एक्झाम्पल ओम शम शनेश्वराय नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम शम शनेश्वराय नमः हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा मंत्र येत असेल लाईक नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तोम नमामि शनेश्वरम, हा जर मंत्र येत असेल तो देखील म्हणा, कारण या मंत्रामध्ये शनींचा तो उल्लेख आहेच, परंतु रविपुत्रम यमाग्रजम ह्याचा म्हणजे सूर्याचा पण आहे, तो शनी आणि सूर्यावर आधारित असा मंत्र आहे, तर ह्याचा देखील तुम्ही एकवीस वेळा मंत्र जाप म्हणा. शक्य असेल तर शनी चाळीसा देखील वाचा म्हणे मकर संक्रांतीच्या दिवशी, कारण हा खूप शुभ स-, संयोग जुळून आलेला आहे, शुभ मुहूर्त की सूर्य शनी युती. आणि वर्षाची सुरुवात तुम्ही जर शनींच्या उपासने केली उपासनेने केली संक्रांतीच्या दिवशी तर शनी महाराजांचा जो कोप आहे आपल्यावर तो तो आटोक्यात येतो, ते त्यांचा प्रकोप करत नाही, त्यांची दृष्टी ते आटोक्यात घेतात आणि आपल्याला एक सुरक्षा कवच देतात. त्यामुळे मकर संक्रांतीची सुरुवात ही तुम्ही सूर्याच्या उपासनेने व शनीच्या उपासनेने करावी असं माझं मत आहे. तसंच तुम्ही ज्या कुणाला गुरु मानत असाल, फॉर एक्झाम्पल श्री स्वामी समर्थ आहेत आपले किंवा दत्तगुरू आहेत किंवा अजून कशाला तुम्ही गुरु मानलेला आहे किंवा तुम्ही त्यांची नित्य उपासना करताय तर त्यांचं देखील तुम्ही नामस्मरण एक माळ जप नक्की करावा. तुम्ही करतच असाल दररोज, तो सकाळीच उरकून घ्यायचा आहे ह्या उपासनेबरोबर. त्यानंतर मी ऑलरेडी सांगितलं की आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही वाचायचंच आहे. जर तुम्हाला कोणताही मंत्र किंवा स्तोत्र येत नसतील मी सांगितलेली, तर InfoGod four five nine seven हा जो चॅनल आहे यावर ऑलरेडी स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, आदित्य हृदय स्तोत्राचं पण आहे आपल्याकडे, मी त्याचा पुन्हा फोटो टाकेल. शनींचे पण मंत्र आहेत, ते तुम्ही लावा किंवा ते बघून तुम्ही म्हणा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल संक्रांतीच्या दिवशी. त्यानंतर आपले नित्यपूजा झाल्यानंतर आपण सुगड पूजायचे आहे महिलांनी, म्हणजे मॅरिड वुमननी. तसं तर मॅरिड नसेल तरी पुरुष पण सुगड पूजन करू शकतात, कारण सुगड पूजनाचं एक वेगळं महत्त्व आहे. कुमारिका देखील सुगड पूजन करू शकतात, पण मॅरिड वुमन शक्यतो करतात. तर आपल्याला माहिती आहे की हा पौष महिन्यामध्ये अत्यंत धनधान्य हे फलित होतं, म्हणजे जास्तीत जास्त धान्य हे उत्पन्न होत असतं. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये आपलं जे काही आपली धर धरती माता आपल्याला जे पीक देते, फॉर एक्झाम्पल गहू, ज्वारी, बाजरी, त्याची कणसं, त्याच्यानंतर भाज्या सगळ्या फळभाज्या, हरभरा, वाटाणा, पावटा, घेवडा, वांग, गाजर, तुम्हाला जे जी भाजी मिळते त्या सगळ्या भाज्या, सगळी कणसं एकत्र करून त्यामध्ये तीळ घाला घालायचे किंवा तिळगुळ घालायचे किंवा तिळगुळाचे लाडू किंवा चिक्की घालायचे व हे सगळं एकत्र करून आपल्याला मडक्यामध्ये पाच भरायचा आहे आणि ते एका ताम्हणामध्ये ठेवून किंवा ताटामध्ये ठेवून ज्यामध्ये शक्य असेल बसेल त्याची पूजा करायची, हळदी कुंकू लावून त्याची आरती काढायची आहे व तिळगुळ देखील त्यामध्ये मांडायचे व तिळगुळ पण प्रत्येक मडक्यात भरायचा आहे. व ही सुगड पूजा करून झाल्यानंतर त्या सुगडनेच आपण घरातल्या देवाला ओवसा ओवसायचा आहे, ओवाळायचा आहे, आरती काढायची आहे. त्यानंतर सूर्याला पण ओवसा द्यायचा आहे आपण आणि आरती करायची आहे ओवसाबरोबर ह्या सुगडीचीच. त्यानंतर आपण ते सुगड घेऊन किंवा हा ओवसा घेऊन आपल्याला ज्या मंदिरामध्ये जाणं शक्य असेल, जिथे देवीचं मंदिर आहे, फॉर एक्झाम्पल तुळजाभवानी माता मंदिर आहे, सीतेचं मंदिर आहे, रुक्मिणीचं मंदिर आहे किंवा तुम्ही कालभैरवाच्या मंदिरात जा, तिथे जोगेश्वरीचं देखील मंदिर आहे. तुम्ही ज्या ज्या देवाला जाल तुम्हाला जे शक्य आहे तिथे देवीचं मंदिर असणं गरजेचं आहे, त्या देवीला तुम्ही ओवसायचं आहे. तर ओवसा हा देवीचा असतो, परंतु देवीचं सेपरेट मंदिर असेलच असं नाही. त्यामुळे तुम्हाला जिथे शक्य आहे, फॉर एक्झाम्पल विठ्ठलाचं मंदिर आहे तिथे देखील तुम्ही जाऊन ओवसा घेऊ शकता, जाऊन कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊ शकता, खंडोबाच्या मंदिरात जाऊ शकता किंवा कृष्णाच्या मंदिरात गेले तरी चालेल, कारण तिथे राधा असते. तर तिथे जाऊन तुम्ही राधाला, रुक्मिणीला, सीतेला किंवा मा जोगेश्वरीला, तुम्हाला ज्या ज्या देवीला जाऊन ओवसा करता येईल तिथे ओवसायचा आहे. तर हे झालं सुगड पूजन व ओवसायची माहिती. त्यानंतर आपण नैवेद्य काय करायचं आहे, तर नैवेद्य गोडाधोडाचाच असणार आहे. आपण महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य करतो, संपूर्ण नैवेद्य पुरणपोळीचा करायचा आहे. आणि कटाची आमटी, पुरणपोळी, भजी, भात, वरण, कुरडई पापडी, मेथीची भाजी किंवा भोगीची पुन्हा भाजी केली असं तरी चालेल, काल खाल्ली असेल भोगीच्या दिवशी तरी. आणि त्या प्रत्येकामध्ये थोडे थोडे तीळ देखील घालायचे, पांढरे आणि काळे तीळ. आज काळ्या तिळांचं एक वेगळं महत्त्व आहे, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व तुम्हाला शक्य असेल तर तिळपोळी देखील तुम्ही करावं, ती पण नैवेद्याला आज दाखवली तरी चालेल. तर असा एक गोडाचा नैवेद्य आपण देवाला आज दाखवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी गोग्रास द्यायचा आहे, जो नैवेद्य आपण करू तर गाईसाठी एक सेपरेट नैवेद्य बनवायचा व तो संध्याकाळी गोग्रास द्यायचा आहे. तर मी जसं सांगितलं की आज काळ्या तिळांना महत्त्व आहे, कारण शनींना काळे तीळ पसंत आहेत आणि आज सूर्य, शनी आणि पुनर्वसू पुष्य नक्षत्र असा डबल संयोग आलेला आहे. त्यामुळे शनींना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये पांढऱ्या तिळांबरोबर काळे तीळ देखील वापरा, त्याने शनी अजून प्रसन्न होतील. आणि जेवणामध्ये पण म्हणजे नैवेद्यामध्ये देखील काळ्या तिळांचा यूज करा. आज सूर्याला अर्घ्य देताना पण पांढऱ्या तिळांबरोबर काळे तीळ देखील वापरा, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आता आपण नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सकाळी एकदा आपण आरती केलेली असेल तर तुम्हाला शक्य असेल तर पुन्हा एकदा तुम्ही आरती करा, नाही केली तरी चालेल.
आणि संध्याकाळी आपण सुहासिनींना बोलवायचे, मिनिमम पाच तरी. त्यांना आपण हळदी कुंकू द्यायचे, लुटायला काहीतरी आणायचं आहे. शक्यतो तुम्ही अशी वस्तू आणा जसं की भांडं, उपयुक्त वस्तू किंवा लोकर, की ज्याने त्यांना त्याचा यूज होईल, त्या काही ना काही त्यांच्या घरामध्ये त्याचा यूज होईल. आणि अशी वस्तू द्यायची की त्याचा त्यांच्या जीवनामध्ये नित्य यूज असणार आहे, अशी वस्तू तुम्ही द्या. किंवा एखादं स्तोत्र किंवा ग्रंथाचं छोटंसं पुस्तक द्या तुम्ही. सुहासिनींना तुम्ही दूध साखर द्या, फळं द्या, हळदी कुंकू लावा. जेवढं दान करणं शक्य आहे संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे. आणि हळदी कुंकू मात्र द्यायचंच आहे, सवतीचं वाण आपल्याला द्यायचंच आहे सुहासिनींना. कुमारिकांना जरी तुम्ही दिलं तर त्यांना दूध साखर आणि फळं किंवा छोटीशी भेटवस्तू तरी देखील चालेल, तुमच्या इच्छेने तुम्ही दान करू शकता ऐपतीनुसार. त्यानंतर हा संक्रांतीचा दिवस हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे जेवढं तुम्हाला दान करणं शक्य आहे तेवढं तुम्ही करा. तुम्हाला जे जे दान करता येईल ते ते तुम्ही करा. जेवण जरी तुम्हाला एखाद्या मंदिरात देता आलं तरी द्या, किंवा तुम्हाला सुहासिनींना जेवण द्यायचं असेल आजच्या दिवशी तरी तुम्ही द्या. त्यानंतर आपण आणखीन एक गोष्ट करायची आहे ह्या दिवशी महत्त्वाची, ते म्हणजे आपली भवानी माता जी आहे जिने संक्रासुराचा वध केला होता किंक्रांतीच्या दिवशी, तर तिचं जे महत्त्व आहे ते पाळायचं आहे. म्हणजे ती ह्या वर्षी पिवळं वस्त्र घालून आलेले आहे, तर पिवळं वस्त्र तुम्ही घालायचंच नाही आहे उद्या, म्हणजे आज सॉरी उद्या किंक्रांतीच्या दिवशी देखील व आज देखील संक्रांतीच्या दिवशी तुम्ही पिवळं वस्त्र ड्रॉप करून कोणत्याही रंगाचे कपडे घाला. आणि काळे घातले तर खूपच चांगलं आहे. आणि काळ्या रंगाचे एक महत्त्व आहे व शनींना देखील शनींचा देखील काळा रंग आहे, तर ह्या दिवशी तुम्ही घातलं तरी ते प्रसन्न होतील. आणि मला असं सांगायचं की तुम्ही संध्याकाळीसुद्धा पुन्हा नामस्मरण करा तुमच्या गुरूंचा आणि शनी चाळीसा संध्याकाळी पाच नंतर वाचा, असं देखील मला सांगायचं आहे तुम्हाला हळदी कुंकू करण्याआधी. तर ही झाली थोडक्यात माहिती संक्रांतीची, की आपला दिवस सकाळीपासून संध्याकाळपर्यंत कसा असला पाहिजे. आता आपण छोटीशी माहिती ऐकूयात की जी देवी आहे तुळजाभवानी माता, ही जी किंक्रांतीच्या दिवशी जिने संक्रासुराचा वध केला, तर ती ह्या वर्षी कशी आलेली आहे व तिचं काय रूप असणार आहे आणि ती कशावर आरूढ आहे, तिचं वाहन काय आहे, ते आपण आता ऐकूयात थोडक्यामध्ये. Stay tune on InfoGod four five nine seven. मी मुहूर्त तुम्हाला आधीच सांगितलेला आहे, सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून संध्याकाळी पाचपर्यंत मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त संक्रांतीचा. ह्या वेळेत तुम्ही कधीही पूजा करा, संध्याकाळी केली तरी चालेल, पूर्ण दिवसच शुभ आहे तसं. आता माहिती ऐकूयात आपण देवी आईची. तर तुळजाभवानी माता ह्या दिवशी संक्रमण करत आहे आणि संक्रांतीच्या दिवशी ती आसमानामध्ये फिरते, म्हणून ती संक्रांती देवी म्हणून देखील जाणली जाते. परंतु ह्या वेळेस तिने तिचं नाव वेगळं ग्रहण केलेलं आहे. सूर्याचं मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन तिचं वाघ आहे आणि उपवाहन तिने घोडा आणलेला आहे. मुख्य वाहन वाघावरती बसून व्याघ्रारूढ होऊन आलेले आहे.
तिनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे. तिच्या हातामध्ये गदा आहे आणि दुसऱ्या हातामध्ये तिने जाईचं फूल ठेवलेलं आहे शुभ संकेत म्हणून. त्यानंतर तिने केशराचा टिळा तिच्या कपाळी धारण केलेला आहे. ते अत्यंत कुमारी आहे व अत्यंत सुंदर आहे. ती युवा अवस्थेमध्ये आलेली आहे, त्यामुळे तिला खूप एनर्जी आहे, खूप उत्साह आहे, ती खूप हॅप्पी आहे आतून तरुण अवस्थेमध्ये ती ह्या वर्षी आल्यामुळे. आणि तिने पायस भक्षण केलेला आहे आणि सर्प तिची जात आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. म्हणजे तिने जे दागिने घातलेत ह्या वर्षी ते सगळे मोत्याचे घातलेले आहेत, तर सोन्याचे किंवा हिऱ्याचे घातलेले नाही आहेत, तर मोत्याचे दागिने देवी आईने घातलेले आहेत ह्या वर्षी संक्रांती मातेने, भवानी मातेने. आणि तिचं जे वारनाव किंवा नक्षत्र नाव आलेलं आहे पुष्य नक्षत्रावरून ते महोदरी आलेलं आहे. तर तिने ह्या वर्षीचं नाव स्वतःचं महोदरी घेतलेलं आहे, कारण ती मनमोहक सुंदर आहे युवावस्थेमध्ये, म्हणून महोदरी हे नाव तिने स्वतःला धारण केलेलं आहे. आणि सामुदाय मुहूर्त तिचा पंचेचाळीस आहे. आणि ती कुठल्या दिशेने जातीये संक्रांतीच्या दिवसापासून किंक्रांतीपर्यंत पूर्वेकडून पश्चिमेकडे ती जात आहे आणि वायव्य दिशेकडे ती पाहत आहे. त्यामुळे ती ज्या दिशेने येते तिथे ती सुख समृद्धी खूप देऊन ऑलरेडी आलेली असते. वर्षभर पण ती खूप भरभराट करते. आता बघा, पूर्वेकडून ती आलेली आहे, ह्याचा अर्थ नॉर्थमधल्या लोकांना ती अत्यंत भरभराट ह्या वर्षी देऊन आलेली आहे सुरुवातीलाच ह्या वर्षीचा, आणि हे वर्ष पण ती तसंच देणार आहे त्यांना फळ अत्यंत फलदायी. आणि ती वायव्येकडे बघतीये, त्यामुळे वायव्य दिशेला पण ती कृपादृष्टी टाकणार आहे आणि त्यांना देखील धनधान्य भरभरून देणार आहे. तसंच ती युवा असल्यामुळे आणि व्याघ्रारूढ असल्यामुळे तिच्यामध्ये खूप गती आहे, खूप तिच्यामध्ये चैतन्य आहे, त्यामुळे ती आपल्या प्रत्येकाला पण ह्या वर्षी संक्रांतीच्या दिवसापासून शुभ असंच फळ देणार आहे. त्यामुळे तुम्ही ही पूजा नक्की विधिवत करा. संक्रांतीची भवानी माता जी आहे, पार्वती माता, जी तुळजाभवानी माता आहे, ती आपल्याला लक्ष्मीच्या रूपामध्ये कृपा आशीर्वाद देवो असं मी तुळजाभवानीच्या माते संक्रांती आईच्या चरणी प्रार्थना करते माझ्यासाठी व तुमच्यासाठी. व मी आधी तर माहिती सांगितली की आपण काय दान करायचं आहे. दान धर्म करण्याला खूप महत्त्व आहे संक्रांतीच्या दिवशी. फक्त एक रूल फॉलो करायचा आहे, तिने जे घातलेलं आहे त्या वस्तू आपण घालायच्या नाही, मोत्याचे दागिने घालू नका. तुम्हाला ह्याचे दागिने घालायचे असतील काळ्या साडीवरती संक्रांतीनिमित्त आपण जे करतो प्रतिकात्मक ते दागिने तुम्ही घाला किंवा सोन्याचे घाला, पण मोत्याचे उद्या गा आज घालू नका संक्रांतीच्या दिवशी. आणि तिने पिवळं वस्त्र घातले तर ते पण आज घालू नका, तुम्ही काळी साडी घाला, काळा ड्रेस घाला किंवा दुसरा कलरच्या कोणतेही कपडे घाला. तिने ह्या वर्षी ठरवलेलं आहे की ती जिथून आली त्यांना सगळ्यांना सुख तर देणारच आहे, पण ती जिथे जिथे फिरेल आसमानामध्ये ज्या दिशांनी जिकडे जिकडे तिची दृष्टी जाईल वायव्य दिशेला बघत असताना त्या पण सगळ्या दिशा ती सुख समृद्ध करणारे, नकारात्मकता काढून टाकणारे व सुख समृद्धी आपल्या सगळ्यांना ती देणार आहे संक्रांतीनिमित्त वर्षभर.
आता आपण जाणूयात की काय वर्ज्य करायचे संक्रांतीच्या दिवशी. तर तिने घातलेले वस्त्र वर्जन करायचे, तिने घातलेले दागिने पण वर्ज्य करायचे आहेत आपण. त्याच्यानंतर आपण कठोर शब्द म्हणजे एकमेकांना काय पण बोलणे, टाकून बोलणे, निंदा करणे, चहाडी करणे, शिव्याशाप देणे ते करायचं नाही. दिवसभर आपण नामस्मरणात चांगल्या गोष्टींमध्ये, कथावाचनामध्ये तुम्ही घालवा किंवा मंदिरांमध्ये घालवा किंवा घरच्या ह्या ज्या पूजाविधी आहेत त्याच्यात मन रमवा. आणि दूध काढायचं नाही, धार काढायची नाही गोमातेची, असं पण तिचं म्हणणं आहे. आणि झाडं हे ते तोडू नका, धनधान्याची कापणी पण आज करायची नाही आहे. आणि कोणतेही वाईट विचार आपण विषयासक्त विचार मनामध्ये आणायचे नाही आहेत अश्लील, असं देखील देवी आईचं म्हणणं आहे. वर्ज्य करावं ह्या वर्षी, मन प्रसन्न ठेवावं, कारण ती स्वतः प्रसन्न मनाने आपल्याकडे आलेली आहे, तर तिचं पण आपण स्वागत प्रसन्न मनाने संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे. तर ही झाली संक्रांतीविषयीची छोटीशी माहिती. I hope की तुम्हाला ती आवडली असेल आणि तुम्ही आज सगळं मी सांगितल्याप्रमाणे कराल किंवा तुम्हाला जसं येत असेल तसं तुम्ही कराल, तुमच्या मर्जीने तुम्ही करा, पण माझा हा छोटासा प्रयत्न होता आपल्या चॅनलवरती. तर आता दुसऱ्या दिवशी जे आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे किंक्रांत. तर मी आधीच ऑलरेडी सांगितलं की कं किंक्रांत का असते, की संक्रांतीला देवी आसमानामध्ये येते, मग किंक्रांतीच्या दिवशी तिने संक्रासूर नावाच्या असुराचा वध केला होता, त्यामुळे त्याला किंक्रांत म्हणतात. तर हा अशुभ दिवस मानला जातो. व किंक्रांतीच्या दिवशी आपण काय टाळायचे की कोणतंही शुभ कार्य ह्या दिवशी करायचं नाही. म्हणजे तुम्ही नवीन बिझनेस सुरू करताय, नवीन जॉबची सुरुवात करताय, किंवा तुम्ही एखादं नवीन कोणतं पण मनामध्ये विचार आणताय की हे हे मी आज करतो, हे हे मी ठरवतो, ते तुम्ही त्या दिवशी ठरवू नका, ते आदल्या दिवशी ठरवा संक्रांतीला किंवा किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही ते मनातून काढून टाका आणि किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासूनच्या सगळ्या शुभमुहूर्तावरती तुम्ही ठरवा. आणि तिने घातलेले, देवी आईने घातलेले कपडे घालू नका पुन्हा किंक्रांतीच्या दिवशी पिवळे, ते ड्रॉप करून कोणत्याही कलरचे कपडे घाला. किंक्रांतीच्या दिवशी दोनच गोष्टी करायच्या आहेत की शुभ गोष्टी करायच्या नाहीत, सकारात्मक गोष्टी टाळायच्या आहेत, शांत दिवस घालवायचा आहे. तुम्ही तिळगुळ खाण्यामध्ये दिवस घालवा किंवा रेसिपी करण्यामध्ये किंवा अजून कुठे फिरण्यामध्ये हे ते घालवा आणि वाचन करण्यामध्ये घालवा किंवा पतंग हे ते उडवा, कारण ह्या महिन्यामध्ये पतंग उडवण्याला देखील महत्त्व आहे. नॉर्थमध्ये पतंग उडवणे हा संक्रांतीचा भाग मानला जातो. तर महाराष्ट्रात जरी हे फॉलो केली मेथड तरी देखील चालेल. तुम्ही जगामध्ये कुठेही राहत असा, तुम्ही ह्या प्रकारे संक्रांत तीन दिवस भोगी, मेन संक्रांत व किंक्रांत तुम्ही सेलिब्रेट करा आणि मला पण तुमच्या प्रतिक्रिया कळवा कमेंटद्वारे की तुम्ही कसं संक्रांत सेलिब्रेशन केलं आणि वर्षाचा पहिला सण तुम्ही किती उत्साहाने पार पाडला आणि पतंग हे ते उडवले का नाही.
तर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले की जे नैवेद्य आहे तो पुरणाचा आहे, पण तिळगुळाला तिळाला आणि गुळाला खूप महत्त्व आहे व ह्या वर्षी तुम्ही काळे तीळ देखील प्रत्येक रेसिपीमध्ये वापरा नैवेद्यामध्ये. तर I hope की तुम्ही तिळाच्या वड्या केल्या असतील आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि कमेंटद्वारे पण मला गोड गोड तुमच्या प्रतिक्रिया द्या. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावो. तुळजाभवानी माता तुम्हाला मला कृपा आशीर्वाद देऊ व आपल्या सगळ्यांना धनधान्य समृद्धी देऊ, निरोगी जीवन देऊ असं संक्रांतीनिमित्त मी देवी आईच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही ओवसायला नक्की जा देवीला आणि विष्णूंना पण ओवसा घेऊन जा, कृष्णाला देखील ओवसा, विठ्ठलाला ओवसा आणि विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णूचं नामस्मरण जरी केले ह्या दिवशी तरी पण लक्ष्मी माता प्रसन्न होते व तुळजाभवानी मातेबरोबर महालक्ष्मी देखील आपल्याला कृपा आशीर्वाद देऊ अशी मी आशा करते. तर आजचा कंटेंट अशा प्रकारे संपलेला आहे मकर संक्रांतीचा. तुम्ही हा नक्की बघा स्टार्ट टू एंड. आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मंत्रांच्या आणि स्तोत्राच्या लिंक टाकणार आहे. तुम्हाला स्तोत्र मंत्र पाठ नसतील किंवा अवेलेबल नसतील तर InfoGod four five nine seven चॅनलवरच्या link follow करा, त्यावरती तुम्हाला स्तोत्र आणि मंत्र नक्की मिळतील रवी आणि शनीची. आणि तुम्ही ह्या व्हिडिओतून ऐका, मी ऑलरेडी मंत्र व्हिडिओत देखील सांगितलेले आहेत. तर चला तर मग मी तुमची रजा घेते. आपण भेटूया नवीन भागामध्ये नवीन कंटेंटसह. तोपर्यंत stay tune on InfoGod four five nine seven. पुन्हा एकदा हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपण भेटूया नवीन भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.